नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे लाडकी बहीण योजनेचे जर पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा जर झालेले नसेल तर तुम्हाला हे काम करायचे आहे. तर चोवीस तासाच्या आत तुमच्या बँक खात्यात याची जे काही तीन हजार रुपयाची जी काही रक्कम आहे ती डी बी टीच्या माध्यमातून जमा होईल. त्यानंतर ज्यांनी नवीन फॉर्म भरलेले आहेत तर अशांच्या बँक खात्यात साडेचार हजार रुपये इथं जमा होतील. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. इथं तीन डॉट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही जर तुमचा फॉर्म ओके असेल, म्हणजे तुमचा जर फॉर्म अधिक पेंडिंगमध्ये दाखवत असेल किंवा रिजेक्ट झालेला असेल किंवा इन रिन्युअलसाठी आलेला असेल, तर आता जे की तुम्ही पोर्टलवरून जर फॉर्म भरलेला असेल तर ते तुम्ही आता करू शकता. जर तुम्हाला नवीन अर्ज करायचा असेल तर आता अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते नेऊन तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते त्यांच्याकडे भरू शकता. तर आता ऑनलाईन ज्या साईट इथं बंद झालेल्या आहेत. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा पोर्टलसुद्धा इथं अपडेट झालेलं आहे. त्याचप्रमाणे जे काही बत्तीस लाखोने अधिक महिलांचे पैसे बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही, तर त्याचं मूळ कारण म्हणजे त्यांच्या बँक खाते बँक खात्याला डी बी टी लिंक नाही, म्हणजे आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांना जे आहे तर अशा सर्व महिला यामधून वगळण्यात आलेल्या आहेत. तर ते कशाप्रकारे चेक करायचं की तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे की नाही. त्यानंतर भरपूर महिलांचा गैरसमज होत आहे की त्यांनी के वाय सी केल्यामुळे के वाय सी केली म्हणजे आधार लिंक केलं, तर भरपूर महिलांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यात तिथं पैसे जमा झालेले नाही. तर यू डी आयच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही चेक करून घ्या की तुमचं जे काही बँकेचं पासबुक आहे त्याला आधार म्हणजे ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. इनॲक्टिव्ह जर असेल तर तुम्हाला लवकरात लवकर एखादं पोस्टाचं खातं उघडून घ्या. तर चोवीस तासाच्या आत त्याचे जे काही पैसे आहेत ते लाडकी बहीण योजनेचे तुमच्या बँक खात्यात डायरेक्टली जमा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सर्व महिलांना जे काही तुम्ही एअरटेल पेमेंट बँकचं डी बी टीचं खातं खाल्लं काढलं तरी चालेल. तर तुम्ही जे आहे तुम्ही कोणतेही दोन खाते उघडून घ्या, जेणेकरून डी बी टी लवकरात त्याला लिंक होईल. त्यानंतर तुम्ही इथून तुमचे जे काही पैसे आहेत ते मिळवू शकता. तर भरपूर महिलांचे फॉर्म इथं जर रिजेक्ट झालेले असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर त्यांनी पुन्हा अर्ज कशाप्रकारे करायचा, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे. त्यानंतर आधारच्या साईटवरती जाऊन चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करून बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आधार नंबर ओ टी पी टाकून लॉग इन करून तिथं तुम्हाला दिसून जाईल की तुमची कोणती बँक ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. तरीसुद्धा तुमचे जर पैसे अधिक आले नसेल किंवा फॉर्म ओके असेल, तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल किंवा दुसरी कोणती त्रुटी आली त्यामुळे त्यांची तुमचे जे काही पैसे आहेत ते जमा झालेले नाही, तर ते कशाप्रकारे पाहायचे ते सुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर पोर्टल इथं अपडेट झालेलं आहे लाडकी बहीण योजनेचं, तर इथं तुम्हाला त्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत ते सुद्धा इथून चेक करू शकता. त्यानंतर इथं पात्रता, तर आता नवीन पोर्टलनुसार जी काही पात्रता इथं देण्यात आलेली आहे, त्याचप्रमाणे अपात्रता कोणती आहे ते सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. अर्जाची प्रक्रिया कशा प्रकारे आहे, ज्या महिलेने ऑनलाईन अर्ज करता येत नसेल तर आता जे आहे ऑनलाईन अर्ज बंद झालेले आहेत, तर अंगणवाडी सेविका, त्याचप्रमाणे मुख्य सेविका. त्यानं त्यानंतर आता जे काही यांच्याकडेच हे जे फॉर्म आहे ते ऑफलाईन नेऊन द्यायचे आहेत. तर तुमचे जे काही बेसिक डॉक्युमेंट्स आहे ते तुम्हाला इथं नेऊन द्यायचे आहे. तुमच्याकडे रहिवासी पुरावा असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे Aadhaar card, ration card, ration card जर नसेल तर उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर जे काही तुम्हाला इथं जे काही चार पाच डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे. तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण जात असेल याबद्दल आवश्यक कागदपत्रे, यामध्ये तुम्हाला कोणते कागदपत्र दे दे आधार कार्ड आहे पहिलं, दुसरं आदिवास प्रमाणपत्र, तर आदिवास जर प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही मतदान कार्ड देऊ शकता, जन्माचा दाखला, त्याचप्रमाणे शाळा सोडण्याचा दाखलासुद्धा इथे देऊ शकता. कोणतेही एखादं डॉक्युमेंट्स तुम्हाला द्यायचे आहे. त्यानंतर महिलेचा जन्म परराज्यातील असेल तर तिथला पंधरा वर्ष जुनं जे काही सर्टिफिकेट आहे, म्हणजे कोणतं एखादं डॉक्युमेंट जुनं तुम्हाला इथे दिलं तरी चालेल. त्यानंतर चार नंबरचं जे काही उत्पन्नाचा दाखला असणे आवश्यक आहे, नसेल तर तुम्ही तुमचं रेशन कार्ड अपलोड करू शकता. बँकेचे पासबुक असणे आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थ्याचा फोटो आणि हमीपत्र असणं आवश्यक आहे. तर इथून तुम्ही सर्व माहिती या पोर्टलवरून घेऊ शकता. तरीसुद्धा काही अडचणी असेल व तुम्हाला जर अधिकही पैसे जर चेक करता येत नसेल तर तुम्ही आधारच्या साईटवरती आल्यानंतर इथं चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सर्व महिलांचे बँक खात्याचे जे काही लिंक करून घ्या, जेणेकरून लिंक केल्यानंतर चोवीस तासाच्या तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. तर एखाद्या कस्टमरचा मी इथं जे आहे आधार नंबर टाकणार आहे, कॅप्चा टाकणार आहे, log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. त्यानंतर ओ टी पी आपल्या मोबाईलवरती सेंड झालेला आहे. तर त्यांच्या जे काही आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी येईल, ते ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपण जे आहे त्याची जी काही प्रोफाईल आहे तिथं डायरेक्टली लॉग इन होऊन जाईल. तर त्यांचा तिथं फोटो वगैरे सर्व दिसेल. त्यानंतर आता आपल्याला त्यांचे जे काही कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर ladki bahin yojana चे पैसे त्यांच्या त्या बँक खात्यामध्ये जमा झालेले असेल. तर आता जर तुम्ही जर नवीन फ्रेश फॉर्म भरलेला असेल तर दोन दिवसाच्या तुमचे जे काही बँकेचे खात्यामध्ये जे काही पैसे आहेत ते ladki bahin yojana चे जर नवीन फॉर्म भरलेला असेल तर साडेचार हजार रुपये जमा होतील. जर पहिला आधीचा फॉर्म भरलेला असेल, डी बी टी लिंक केलेली नसेल तर अशाच्या महिलेच्या बँक खात्यात जे काही तीन हजार रुपये इथं जमा होतील. त्यानंतर कधी कधी सर्व्हरचा इश्यू असतो, तर इथं तुम्हाला फोटो दाखव, ती ज्या कोणाचा तुम्ही लॉग इन केलेला त्याचा फोटो दिसेल. खाली यायचं आहे बँक सेंडिंग स्टेटस, कधी कधी एरर दाखवते तर कधी कधी जे आहे सर्व इन्फॉर्मेशन दाखवते. तर इथं आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं जे की स्टेट बँकला ॲक्टिव्ह आहे, म्हणजे यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर अशांच्या सर्व महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत. जर नसेल झाले तर तरी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा सर्व महिलांनी लवकरात लवकर चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर ladki bahin yojana चे जे काही पैसे आहेत ते सर्व महिलांच्या बँक खात्यात इथं ऑलरेडी जमा झालेले आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये किती रुपये जमा झाले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.